मी कथक विशारद आहे आणि तिचं पण कथक विशारद राहील.
विशारद फक्त राहिली आहे.
नमस्कार, मी दीपाली. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सागर आणि मुक्ताचा विवाह सोहळा तर तुम्हाला माहितीच आहे, लवकरच पार पडणार आहे. संगीत सेरेमनी आज इथे पार पडली, शूट संपलंय आणि माझ्यासोबत रेवती आणि अबोली आहे. दोघींचं स्वागत आहे खरं तर लोकमत फिल्मीमध्ये. आणि कसल्या छान दिसताय. कशासाठी हा, म्हणजे संगीतसाठी स्पेशल लुक?
येस, आमचा
येस, आज सागर आणि मुक्ताचं लग्न आहे. लग्न म्हणजे संगीत सोहळा आहे.
संगीत
तर त्यामध्ये मी आणि अबोली आम्ही दोघीजणी कथ्थक परफॉर्मन्स करतोय आणि I think संगीतमध्ये कथ्थक परफॉर्मन्स असे फार होत नाहीत, पण हे थोडंसं थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे आम्हाला खूप मजा येते.
पहिल्यांदाच वेगळं.
तर परफॉर्मन्स झाला आहे, so we are very excited की सगळ्यांना तो पाहायला लवकरच मिळणार आहे.
पण दोन परफॉर्मन्स आहेत माझ्या मते तुमचे आणि कुठल्या सॉन्गवर आहेत ते मला ऐकायचं.
दोन नाही, दोन कुठले, एकच ना?
एकच आहे म्हणजे आम्ही दोन वेगवेगळे बघितले.
अच्छा, नाही नाही, तो एकच परफॉर्मन्स आहे.
एकच परफॉर्मन्स आहे.
तो फक्त थांबून आम्ही दुसरं शूट केलं.
दुसरा शूट केला आणि तो आम्ही ऑन स्टेज बसवला सुद्धा, कारण की आम्ही त्याच्या आधीचा परफॉर्मन्स बसलेला होता, पण हे आम्हाला सांगितलं की जरा और कुछ ॲड कर दो असं म्हणून ते बसवलंय 10-15 मिनिटात आणि मग केलंय.
और कुछ ॲड कर लो उसमें.
पण दोघींनी खरं तर किती म्हणजे दोघींची केमिस्ट्री आम्हाला डान्समध्ये खरं तर पाहायला मिळाली. म्हणजे अप्रतिम सुंदर डान्स केला तुम्ही. खरं तर कथ्थक म्हटल्यावर तो एलिगन्स आणि ते एक्सप्रेशन्स चेहऱ्यावर आले पाहिजेत आणि दोघींच्या चेहऱ्यावर ते खूप मस्त दिसत होते. किती प्रॅक्टिस केली दोघींनी आणि कथ्थक दोघींपैकी कोणाला जास्त व्यवस्थित आणि छान येतं?
3 तास केली आम्ही प्रॅक्टिस. 3 तासात, 3 तासात
3 तास नाही, 3 तास दिले होते, आम्ही 2 तासात संपवलं होतं.
2 तास संपवलं आणि त्यानंतर डिरेक्टली आता स्टेजवरच भेटलो बस.
ओके, पण कथ्थक दोघींना
मी कथक विशारद आहे आणि तिचं पण कथक विशारद राहील.
विशारद फक्त राहिली आहे.
हां, त्यामुळे आम्ही दोघी कथक ट्रेन डान्सर्स आहोत, त्यामुळे तसं ते कठीण नव्हतं. पण अगेन शूटमुळे आम्हाला रोज परफॉर्म तर नाहीच करतायत, पण प्रॅक्टिसही नाही करतायत, रियाज कमी असतो खूपच.
प्रॅक्टिस पण नाही.
पण या निमित्ताने आम्ही पुन्हा एकदा, I think मी तरी 1 वर्षानंतर करते आणि
मी सुद्धा ॲक्च्युली 1 वर्षानंतर डिरेक्टली घुंगरू पायात घातले आणि कथ्थक परफॉर्म केलाय. सो असंच आहे, आम्हाला पण पाहताना
हो, आणि आम्हाला खूप छान वाटलंय आणि तसं की आम्ही दोघी परफॉर्मन्स नंतर अशा होतो की झालं झालं, छान झालं, छान झालं,
झालं झालं,
आणि माझ्या मते म्हणजे कथ्थक जे डान्स करतात किंवा जे भरतनाट्यम जे क्लासिकल डान्स करतात त्यांना पायात घुंगरू बांधल्यावर एक वेगळीच एनर्जी येते. तुम्ही दोघींनी आज तुम्ही म्हणताय की एक वर्षानंतर नाचलात, काय फील झालं जेव्हा खरं या परफॉर्मन्ससाठी तुम्ही सज्ज झालात तेव्हा?
छान वाटलं गं. म्हणजे छान is the word, बाकी काहीच नाही.
खरंच खूप छान वाटलं.
खरंच खूप असं मनापासून वाटलं की ओके. आणि बरेचदा काय होतं, बॉलिवूडची गाणी घेऊन आपण डान्स करतो, हे असं प्रॉपर कथ्थकसाठी बनलेलं गाणं आहे जे आम्ही परफॉर्म केलं आहे, तर म्हणजे त्याच्याच हिशोबाने ते गाणं आहे, सो त्याच्यावरती परफॉर्म करायला खरंच छान वाटलं.
आणि मी याच्या आधीसुद्धा मी आणि रेवतीने एकत्र डान्स केला आहे स्टारच्या एका इव्हेंटला. सो आम्ही असे छान भेटलो होतो, पण कधी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं की आम्ही दोघी एकत्र कथक डान्स करू. पण स्टार प्रवाहाच्या निमित्ताने, आमच्या सिरियलच्या निमित्ताने आणि सगळेच आज या संगीत सोहळ्यात आम्ही कथक डान्स करतोय. सो आम्ही पण एक्सायटेड आहोत, जसे लोक असतीलच आणि त्यांना लवकरच पाहायला मिळेल.
आणि माझ्या मते सागर आणि मुक्तासोबत पण एक डान्स आहे का? म्हणजे एक ऑल कॉम्बिनेशन काहीतरी डान्स सीन मला पाहायला मिळणार आहे. सो तो डान्स सगळ्यांनी मिळून बसवलाय.
अजून काहीच बसलेला नाहीये.
काहीच बसलेलं नाहीये, तो आमच्यासाठीच सरप्राईज आहे.
आत्ता आम्हाला आत्ताच कळलं.
त्यामुळे
ही म्हणाली की ह्याच्यानंतर आपण कॅफेला वगैरे जायचंय का, म्हणजे झालंय आपलं ऑलमोस्ट, हा सीन झाला की I think आपलं पॅकअप आहे. म्हटलं ऐक ना, नाही, असं काहीही होणार नाही आपल्याला.
आणि मला असं वाटलं ही गंमत करते माझी.
मी म्हटलं आपल्याला चेंज करायचंय, नॉर्मल लुकमध्ये यायचंय आणि नंतर सगळ्यात शेवटी आमचा एक डान्स आहे जो सागर आणि मुक्तासोबत आहे आणि सगळेच आहेत त्याच्यात.
मग तिला म्हटलं चल चल असं काही नाही, उगीच मस्करी वगैरे करू नको. आणि त्यानंतर ज्या EP आहेत त्यांनी येऊन सांगितलं की मग त्यांच्यासमोर काय, अच्छा हो का, ओके बरं. असं काय
तो डान्स परफॉर्मन्स असा बॉलिवूड सॉन्गवर आहे का नेमका काय? तुम्ही म्हणाला चेंज आहे सगळा.
नाहीये, गाणंही नाही माहिती, काहीच कल्पना नाहीये.
आम्हाला गाणंही नाही माहिती, आम्हाला काहीच माहित नाही.
त्यांना आमच्यावर खूप कॉन्फिडन्स आहे की आम्ही गेल्यानंतर असे परफॉर्म करणार आहोत.
काय
सो let's see, surprise लोकांसाठी पण आमच्यासाठी पण.
माझ्या मते आता तुम्ही आहात, सार्थक आनंदी आहेत, पिंकी आणि हे आहे, पण माझ्या मते एवढे सगळेजण मालिकेत येऊन सागर आणि मुक्ताच्या लग्नाचं हे सगळं प्रमोशनल ॲक्टिव्हिटी आहे. आणखीन कुठल्या कुठल्या सेरेमनीमध्ये तुम्ही सहभागी आहात की फक्त संगीत सोहळ्यामध्ये तुम्ही सहभागी झाला?
मला तरी फक्त संगीत सोहळ्यामध्येच यायला जमणार आहे, कारण माझ्या घरी विनू पण आहे आणि माझा नवरा पण आहे.
आम्ही फक्त
सो मला पटकन तिकडे पुण्याला परत जायचंय, म्हणून मी फक्त परफॉर्मन्ससाठी माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला आली आहे.
सेम, मी सुद्धा फक्त संगीत सोहळ्यासाठीच आले आहे, नाहीतर आमचे इन्स्पेक्टर आहेतच, येतील शोधायला कुठे गेले काय गेले म्हणून. फक्त संगीत सोहळ्यासाठी आणि त्या दोघांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायला आम्ही आलो होतो.
माझ्या मते हेच एक निमित्त असतं की जेव्हा असे काही सोहळे असतात तेव्हा तुम्ही सगळे एकत्र येतात. आज सगळ्यांना म्हणजे मगाशी मी अभिषेक आणि त्यांच्यासोबतची म्हणजे तुमची केमिस्ट्री तर आम्ही पाहिलीच आहे ऑफ स्क्रीन, पण ऑन स्क्रीनही तुम्ही तेवढीच आत्ता मजा करत होता. एक प्रोमो शूट होतं तेवढ्यासाठी काय गोष्टी चालल्या होत्या जेव्हा आता भेटलेल्या तेव्हा नेमकं काय बडबड आणि खूप खाणाखुणाही चालल्या होत्या, त्याही बघितल्या मी. कसल्या खाणाखुणा आणि काय बोलत होते?
अगं आम्ही ना बरेचदा असं होतं की आपापल्या सेटचे काही किस्से असतात तर ते इथे घडतात आणि मग ते असं होतं की मलाच माहिती आणि ह्याच्यावर फक्त मीच हसते असं नाही, सगळ्यांनी हसलं पाहिजे.
सगळ्यांनी असा
म्हणून मग आम्ही असं ऐक ना, ह्याचा असा असा किस्सा आहे आणि हे असं असं घडलंय. मग
म्हणजे आम्ही त्या दिवशी दोघी भेटलो तेव्हा ना आम्ही शिकत होतो, आम्हाला कोरिओग्राफर शिकवायला आला, हिच्या रूममध्ये होतो आम्ही, मेकअप रूममध्ये, आणि असं काहीतरी घडलं की ती म्हणजे गाणं म्हणताना काहीतरी चुकीचा शब्द म्हणाली ही, तर त्याच्यावरनं ना ती म्हणाली की माझ्याकडे ना एक फंबलचा किस्सा आहे बरं का, जो मी तुला नंतर सांगते, जो मी इथे नाही सांगू शकत याच्यासमोर. म्हणलं माझ्याकडे पण एक किस्सा आहे बरं का, जो मी तुला नंतर सांगते, याच्यासमोर नाही सांगू शकत.
आणि तोच किस्सा आम्ही आता इकडे फिरवत होतो सगळ्यांना.
ओके, आणि माझ्या मते अभिषेकही तेवढाच तुमच्यामध्ये इन होता. अभिषेकच्याही बऱ्याच खाणाखुणा चाललेला. आत्ताही तुम्ही दोघं बोलत होतात ते मी ऐकलं, पण ते आता कॅमेरासमोर सांगण्यासारखं नाहीये. बऱ्याच जोक
अजून एक आहे अभिषेकचं सांगण्यासारखं की तो ना त्याचा परफॉर्मन्स खाली आता चालू असेल, तुम्ही सगळे बघाल, आणि तो इतका बिचारा टेन्शनमध्ये आलाय ना, सतत फोन घेतोय, गाणं ऐकतोय, असा सतत फोन घेतोय गाणं, आणि त्या गोष्टीवर ना आम्ही त्याला जास्त चिडवतो. आमचा डान्स झालाय ना, आम्ही फ्री होत, सो आता तू भोग.
अरे आमचं झालं ना, आम्ही मोकळे झालोय.
टिप्स दिल्या का दोघींनी त्याला? काहीतरी थोड्याशा टिप्स दिल्या का एवढ्या टेन्शन?
आम्ही त्याला सांगितलंय गाणं पाठ कर आधी, तुला गायचंय. <laughs> त्याला त्याचंच टेन्शन आलं कारण आम्हाला गायचं नव्हतं.
त्याच्यानंतर त्याला सांगितलं की तुला नीट नाचायचं म्हणे बरं का.
तो खूप टेन्शन घेऊन बसलाय सध्या.
बेसिकली तुमचं एकत्र आल्यावर प्रँकही तेवढेच चालू आहे, तेवढी मजा मस्ती करताय. I hope याच निमित्ताने एकत्र यायला मिळतं आणि माझ्या मते एक जबरदस्त परफॉर्मन्स यांचा सगळ्यांचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. खास करून या दोघींचा परफॉर्मन्स तुम्ही नक्की पहा, खूप अप्रतिम झाला आहे. आणि all the best and thank you so much.
Thank you so much, thank you.
Thank you so much.